नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड होऊन बरेच दिवस झालेले आहेत. आता कापूस पीक हे उगवून सुद्धा वरती आलेलं आहे, परंतु बऱ्याचदा आपण बघतो की कापूस पिकावरती बुरशीजन्य रोगांचा अटॅक हा जमिनीमधून सुद्धा होताना आपल्याला बघायला मिळतो. मग आपल्या कॉटन पिकाची वाढ पण एकदम चांगली झाली पाहिजे, मुळांची संख्या पण वाढली पाहिजे आणि जमिनीमधून येणारा जो काही मर रोग असेल हा वेळेत थांबला पाहिजे. नाहीतर काय होतं, आपल्याला परत कॉटनची दुबार पेरणी करावी लागते आणि आपला खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो. तर मी यासाठी नक्की करायचं तरी काय, तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचं कापूस पीक उगवून आलं असेल आणि चार ते पाच पानांची अवस्था जवळजवळ आली असेल, मग ह्या स्टेजलाच आपल्याला काय करायचं की पहिली आळवणी घेणं गरजेचं आहे. मग या आळवणीमध्ये नक्की घ्यायचं तरी काय आहे आणि ह्या आळवणीची गरज तरी का असते, तर जसं मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे आपल्या पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हा पहिल्यापासूनच सुरुवात होतो. मग आपल्या पिकावरती मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, मुळांची कूज होऊ नये आणि रोपं मरू नयेत ह्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रतीचं बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच तेज ॲग्रोटेकचं Carman म्हणजेच कार्बनडाझिम प्लस मँकोझेब घटक असलेला हा प्रोडक्ट आपल्याला अळवणीमधून वापरणं गरजेचं आहे. यामुळे काय होईल की तुमच्या पिकाच्या मुळांवरती आलेले जे काही बुरशीजन्य रोग असतील हे रोग वेळेतच थांबवले जातील आणि पिकाची मुळं एकदम सुदृढ राहतील. मग याचा डोस किती घ्यायचा आहे, तर आळवणीसाठी याचा डोस अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपल्याला घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्या पिकामध्ये येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी, आता आपण एकाच वेळी फवारणी आणि आळवणी हे दोन्ही खर्च करू शकत नाही, कारण कापूस पिकावरती फवारणी आणि आळवणीवरती सुद्धा जास्त लेबर कॉस्ट लावणं हे सुद्धा खूप खर्चिक असतं. त्यामुळे याच आळवणीमध्ये आपल्याला Vistar हा एक कीटकनाशक आपल्याला टाकायचा आहे. मग Vistar नक्की करतो तरी काय, तर आपल्या पिकावरती येणाऱ्या सर्व रसशोषण करणाऱ्या किडी म्हणजेच पांढरी माशी, मावा, तुडतुडा, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये थ्रिप्स ह्या सगळ्या गोष्टींना कव्हर करण्यासाठी Vistar हा प्रोडक्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो. मग ह्याचसाठी आपल्याला Vistar अडीचशे ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे आणि विस्तारमध्ये आंतरप्रवाही ॲक्शन असल्यामुळे आपल्या पिकामध्ये तो जातो आणि सर्व पिकाला आपल्या पॉयझनस बनवून टाकतो, विषारी बनवतो. ह्यामुळे काय होतं की रस शोषण करणाऱ्या किडी जर आपल्या पिकावरती येऊन बसल्या आणि त्यांनी रस शोषण करायला सुरुवात केली तर त्या लगेचच काय होतात, मरून जातात. तर शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपल्या पिकाची पांढरी मुळी एकदम सुदृढ झाली पाहिजे, जास्तीत जास्त मुळी आपल्या पिकाला लागली पाहिजे आणि दिलेली खतं ही सगळी अपटेक झाली पाहिजेत. याचसाठी तेज ॲग्रोटेकचा सर्वोत्तम प्रोडक्ट म्हणजेच तेज radix. तर आपल्याला ह्या तेज रॅडिक्सची आळवणी करायची पाचशे ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने आपल्याला त्याला एकरी वापरायचं आहे. आता ह्या तेज रॅडिक्सच्या वापरामुळे नक्की होईल तरी काय, तर आपल्या पिकामध्ये पांढऱ्या मुळांची संख्या वाढवतं, जमिनीमध्ये दिलेली अन्नद्रव्य आहेत तर त्याचा अपटेक वाढवतं आणि ह्यामुळे काय होतं की दिलेली अन्नद्रव्य आणि पाणी हे पिकाला व्यवस्थितरित्या मिळतात आणि पिकाची वाढ आणि विकास हा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तेज radix, Carman आणि Vistar या तिघांची पहिली आळवणी करायला विसरू नका की जेणेकरून आपल्या पिकाची वाढ, विकास हा एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि त्यासोबतच पांढऱ्या मुळ्यासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढतील.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस किंवा इतर कोणत्याही पिकाबद्दल अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कोणतीही समस्या असल्यास आम्हाला स्क्रीनवर दिलेला नंबर म्हणजेच एक्क्याण्णव तीनशे पाच तीनशे पाच एक्क्याण्णव ह्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा आणि आपल्या पिकांचे शास्त्रशुद्ध आणि सखोल मार्गदर्शन अगदी मोफत मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.